नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
कॉन्सेप्ट क्लिअर होती की एक मॅड कॉमेडी, सिच्युएशनल कॉमेडी करायची आहे. त्याच्या आधी जस्ट माझा ईमेल फिमेल नावाचा पिक्चर रिलीज झाला होता. त्याच्यामध्ये विक्रम गोखले असतील, विजय पाटकर असतील, कमलेश सावंत असतील किंवा निखिल रत्नपारखी असतील, ही सगळे कसलेली कलाकार मंडळी त्या सिनेमामध्ये होती. नदीम श्रवणनी म्युझिक केलं होतं, हिंदीतले मोठमोठे सिंगर्स होते. त्यामुळे ते जे असतं ना की एक संपूर्ण व्यावसायिक चित्रपट करायचा याची मानसिकता आणि अनुभव हा पुरेपूर पाठीशी असल्यामुळे मला सिनेमा एक्झिक्यूट करण्यामध्ये किंवा सिनेमा बनवण्यामध्ये मला कधी प्रॉब्लेम येत नाही. हा प्रॉब्लेम कुठे येऊ शकतो फार फार तर गोष्ट बनल्यानंतर कास्टिंग कोण कोण करणार किंवा त्यांची उपलब्धता काय काय असू शकते. पण सुदैवाने असं झालं, प्रियदर्शन सर आणि मी सातत्याने एकमेकांशी स्क्रिप्टबद्दल बोलत असताना जवळजवळ 3 महिने कंटिन्युअसली आम्ही काम करत होतो. त्याच्यानंतर चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये ऑलमोस्ट स्क्रिप्टिंग ड्राफ्टिंग आमचं पूर्ण होत आलं. पण त्या दरम्यानच आम्ही कास्टिंगमध्ये कोण कोण दिसतं आम्हाला असा विचार सुरू केला. त्यात संजय डुबे सरांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य केलं. त्यात जसं माधव वैद्यांचं कास्टिंग असेल किंवा अन्य काही कास्टिंग असतील, अतिश्री टुबे पण आमचे जे एडिटर आहेत त्यांनी सुद्धा खूप क्रिएटिव्ह कन्सर्न दाखवलेला आहे सगळ्यामध्ये. आणि हे सगळं टीमवर्क इतकं छान जमून आलं की आम्हाला कधी असं वाटलं नाही की अरे काही अडचण येईल का किंवा काही प्रॉब्लेम येईल का. की अर्जुन जनिया जे म्युझिक डिरेक्टर आहेत ते आपल्याकडचे आहेत. कलाकारांचं म्हणाल तर मुळात त्यात कास्टिंगच फार कमी आहे, म्हणजे 5 जणांचीच गोष्ट आहे आणि सपोर्टिंग कास्ट मी तुम्हाला जे सांगितलं ते. विषय असा आहे की काही ठराविक कलाकार आपले स्थानिक आहेत ज्यांनी काम केलं असेल किंवा संबंधित असतील, परंतु आपला विचार असा आहे की शेवटी सिनेमा हा व्यवसाय आहे, त्यामुळे थोडासा त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी पहिल्या सिनेमा असल्यामुळे सेफ झोनमध्ये राहिलो आपण. पण पुढचा जो विचार आहे तो इथल्याच काही स्थानिक कलाकारांना घेऊन एक वेगळं काही प्रोजेक्ट बनवता येईल का. आता आमचं दुपारी चर्चा झाली प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर की स्थानिक कलावंतांना घेऊनच एक नवीन प्रोजेक्ट करायचा मानस आहे. आणि मी तर आपल्या कंपनीबरोबर काम करायला उत्सुक यासाठी आहे की माणसं चांगलं असणं आणि माणसांनी जीव ओतून काम करणं हे आपल्या कंपनीमध्ये घडलेलं आहे. वाणीश्री फिल्म प्रोडक्शनमध्ये सगळ्यांनी चोख कामगिरी केली आणि त्याचं परिपाक म्हणजे हा पिक्चर आहे. अलिबाग, मुंबई, ठाणे, पुणे असे विविध ठिकाणी लोकेशन्स आम्ही वापरली, त्यात कुठेही तडजोड केली गेली नाही. संजय ढोबे सर असतील, विनय सर असतील, मेघराज सर असतील, यांनी आम्हाला वारंवार मार्गदर्शन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या सगळ्या गोष्टी पुरवण्यासाठी वाणीश्री प्रोडक्शनचे सर्व निर्माते हे तत्पर होते आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीची फुलफिलमेंट केली.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की चित्रपट दिसण्यासाठी जे जे म्हणून काही लागतं त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता प्रोडक्शनकडनं होत राहील. त्यामुळे सिनेमा दिसताना आपल्याला 2025चा दिसतो, तो छान वाटतो, तो सर्वसामान्य कुटुंबियांना, मध्यमवर्गीयांना बघावासा वाटतो. कारण की ते तसं नसेल तर ऑडियन्स कनेक्ट होत नाही. तुम्हाला मला रोजच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी बघायला मिळतात त्या आणि इतर वेळी ज्या सुंदर आहेत, ज्या देखण्या आहेत, ज्या आकर्षक आहेत, अशा सगळ्या गोष्टी सिनेमात बघायला आपल्याला जे आवडतं ते गाण्यांमध्ये सुद्धा दिसतं. आणि त्यामुळे रंगत जाणारी ही गोष्ट 2 तासामध्ये, 2 तास फुल्ल टाईमपास असं वन लाईनर ह्याचं सांगता येऊ शकतं. अशा पद्धतीने हा सिनेमा बनला. यात इतरही कलाकार जे आहेत म्हणजे प्रियदर्शन जाधव, रोहित हळदीकर, अभिनय बेर्डे म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डेंचे चिरंजीव, प्रिया बेर्डेंचे चिरंजीव आणि सयाजी शिंदे हे मेन कास्ट जरी असलं तरी याच्या सोबतीला आणखीन आणखीन उत्तम उत्तम विनोदी कलाकार असावेत म्हणून अभिजित चव्हाण, अजय जाधव असेही कलाकार या चित्रपटात आहेत. आणि त्याच्याबरोबरीनं आचार्य अत्रेंच्या श्यामच्या आईमध्ये श्याम झालेले माधव वाजे, जे आता आपल्यात नाहीत, त्यांनी तर अफलातून काम केलं मित्रांनो. आणि ते पाहण्यासाठी नक्कीच सिनेमा बघा असं वाटतो. आपल्याच भागातले म्युझिक डायरेक्टर अर्जुन जन्या, त्यांनी आमचं टायटल सॉन्ग केलंय, इंट्रोडक्शन सॉन्ग केलंय अमर अकबर अँथनीचं. महेश चिनार, ज्यांनी आता मोठे मोठे चांगले हिट सिनेमे दिले, त्यांचंही म्युझिक आहे. असं ऑल टुगेदर एक वेगळं कॉम्बिनेशन या सिनेमाला मिळालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लोकांना जे पॅकेज लागतं, एंटरटेनमेंट पॅकेज लागतं, ते या सिनेमामध्ये नक्की आहे. आणि हा 27 तारखेला सिनेमा रिलीज होतोय बेळगावमध्ये, कर्नाटकामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि अन्य ठिकाणी सुद्धा. तर हा सिनेमा का बघावा? तर सिंपल उत्तर आहे की ज्याला 2 तास पैसे खर्च करून डोक्याला शॉट लावून नाही घ्यायचा, डोक्याच्या मेंदूच्या शिरा ताणून नाही घ्यायच्या, सामाजिक प्रश्न, गहन विचार, काय चाललंय जगाच्या आजूबाजूला, मी काहीतरी वेगळं सांगतोय पहा वगैरे असलं आम्हाला काही करण्यात इंटरेस्ट नाही. 2 तास फुल्ल टाईमपास, पब्लिक आतमध्ये आलं, मस्त खळखळून हसलं, इंटरव्हल त्याच्यावरती मजा केली, आईस्क्रीम खाल्लं, पॉपकॉर्न खाल्लं, समोसे खाल्ले, बाहेर पडताना सुद्धा हसत हसत हॅपी एंडिंग करून शेवटी सगळे म्हणाले ऑल is वेल, म्हणून त्या सिनेमाचं ऑल is वेल नाव आहे.